धन्यवाद सगळ्यांना. हे खूप चांगलं इनिशिएटिव्ह आहे. पाणपोई हे खूप गरजेचे आहे आणि आम्ही स्वतः आता मी 25 वर्षापासून मी माझा वाढदिवसानिमित्ताने मी वृक्षारोपण करतो. आज तेव्हापासून सुरू केले. आता 15 वर्षानंतर ते झाड बघितल्यानंतर खूप आनंद झाला. मोठं मोठं झाड झाले. आणि तसेच आमचं रेसिडेंट बंगल्यामध्ये आणि हेडक्वार्टरमध्ये आम्ही आता 25,000च्या वरती आम्ही वृक्षारोपण केलेले आहे. तुम्ही येऊन लिटर फ्लॉवरचं सगळं तुम्ही आहे. आमच्या बंगल्यामध्ये आता ॲटलिस्ट एक 2000 झाडं आहे आणि वेगवेगळ्या 25 व्हरायटीचा, 30-40 व्हरायटीचा वृक्ष आहे. तर तुम्ही येऊन बघू शकता. आणि महत्त्वाचं आहे की पानपोळी तिथं ऑलरेडी आम्ही केलेले आहे. सगळं आता पक्षी तिथे येतात आणि खास करून गरुड आणि काईट दोन्ही पक्षी आमच्याकडे हे ठेवलेले आहे. आणि नॅचरली हनी बी पण, मधुमक्खी त्याचंही पूर्ण घरटं झालेलं आहे. तर तुम्ही येऊन बघू शकता, तुम्हाला पण चांगलं वाटेल. आणि खूप चांगलं इनिशिएटिव्ह आहे. सगळ्यांनी इथं येऊन करतात. गरीब लोक त्यांना पण कधी कधी पाणी भेटत नाही, पक्षीला पाणी भेटत नाही. आणि तसेच आमचं पोलीस डिपार्टमेंट वतीने आम्ही वेगवेगळ्या तळागाळाच्या लोकांसाठी वेगवेगळ्या प्रोग्राम्स केले. खास करून पारधी समाजासाठी पहाट प्रोग्राम सुरू केलेले आहे. ज्यांना बेसिक हे गोष्टी भेटत नाही त्यासाठीच सुरू केलेले आहे. परत तुमचं पूर्ण टीमला शुभेच्छा.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, designer work sarees, designer लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. Phone 0217 274 4796, 274 4798. Mobile 9552744799.